जेष्ठ नागरिकांना आजपासून मिळणार या मोफत सुविधा. जेष्ठ नागरिकांना आजपासून मिळणार या मोफत सुविधा, असा घ्या लाभ senior citizen free. Senior citizen free. भारतातील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना आणि धोरणाची अंमलबजावणी केली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या योजनांमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा कायदा आला असून त्याचा थेट फायदा देशातील करोडो नागरिकांच्या ज्येष्ठ नागरिकांना होत आहे. या योजनांमधून आरोग्यसेवा, आर्थिक सुरक्षा आणि सामाजिक संरक्षण याची खात्री देण्यात आली आहे. आयुष्यमान भारत योजना ज्येष्ठांसाठी विशेष तरतूद. आयुष्यमान भारत ही सर्वात महत्त्वाकांक्षी आरोग्य योजना दोन हजार पंचवीसमध्ये नव्या स्वरूपात सादर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सत्तर वर्षावरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पाच लाख रुपयेपर्यंतचा मोफत आरोग्य विमा संरक्षण देण्यात येत आहे. या योजनेची व्याप्ती पाहता सुमारे सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना याचा थेट लाभ मिळणार आहे. आर्थिक परिस्थितीचा विचार न करता सर्व ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सरकारी तसेच खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार घेण्याची मुभा आहे. विशेष म्हणजे संपूर्ण प्रक्रिया कॅशलेस आणि पेपरलेस पद्धतीने राबविण्यात येते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना कोणताही त्रास होत नाही. जुनाट आजारांवरील उपचारही या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहेत, जे पूर्वी बहुतेक विमा योजनांमध्ये वगळले जात होते. वृद्धापकाळ पेन्शन योजनातील सुधारणा. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना मध्ये दोन हजार पंचवीसमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. वय वर्ष साठ ते एकोणऐंशी वयोगटातील लाभार्थ्यांना आता दरमहा पाचशे रुपये पेन्शन मिळत आहे, तर ऐंशी वर्षीय ज्येष्ठ नागरिकांना दरमहा हजार रुपये पेन्शन देण्यात येत आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेसाठी दारिद्र्यरेषेखालील ज्येष्ठ नागरिक पात्र आहेत. आधार कार्डशी आधार कार्डशी जोडणी केल्यामुळे योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता आली आहे. राज्य सरकार सरकार सरकारांना त्यांच्या क्षमतेनुसार या पेन्शनमध्ये अतिरिक्त रक्कम जोडण्याची मुभा देण्यात आली आहे, ज्यामुळे काही राज्यांमध्ये लाभार्थ्यांना अधिक रक्कम मिळत आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना S S S C S S आकर्षक गुंतवणूक पर्याय. साठ वर्षावरील नागरिकांसाठी सुरक्षित आणि फायदेशीर गुंतवणुकीचा पर्याय म्हणजे ज्येष्ठ नागरिक बचत योजना राबविण्यात येत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या योजनेचा व्याजदर वार्षिक आठ पॉईंट दोन पर्सेंट इतका निश्चित करण्यात आला आहे, जो इतर बचत योजनांच्या तुलनेत बराच जास्त आहे.
या योजनेत कमान एक हजार रुपये रुपयासाठी गुंतवणूक करण्यात येते, तर किमान मर्यादा तीस लाख रुपयांपर्यंत आहे. या योजनेचा कालावधी पाच वर्षाचा असून तो आणखी तीन वर्षापर्यंत वाढवता येतो. त्रैमासिक पद्धतीने व्याज दिले जाते, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना नियमित उत्पन्नाचे साधन उपलब्ध होते. योजनेचे सामाजिक महत्त्व. या सर्व योजनांमुळे ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होत आहे. आरोग्य विम्यामुळे त्यांना मानसिक, आर्थिकदृष्ट्या दिलासा मिळाला आहे. आता ते कोणत्याही आजारपणात उत्तम उपचार घेऊ शकतात. पेन्शन योजनेमुळे त्यांना नियमित उत्पन्नाचे साधन उप उपलब्ध झाले आहे, तर बचत योजनांमुळे त्यांच्या बचतीवर चांगले व्याज मिळते असल्याने आर्थिक सुरक्षितता वाढलेली आहे. भविष्यातील आव्हाने आणि संधी. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर या योजनांमधील लाभा लाभांची रक्कम वाढवण्याची गरज आहे. तसेच तसेच योजनाची व्याप्ती वाढवून अधिकाधिक ज्येष्ठ नागरिकांना त्याचा लाभ मिळेल याची खात्री करणे आवश्यक आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवून योजनांची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम करता येईल. सध्याच्या काळात ज्येष्ठ नागरिकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे त्यांच्या गरजा त्यांच्या गरजा लक्षात घेऊन या योजनांमध्ये कालानुरूप बदल करणे गरजेचे आहे. तो महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र साहेब फडणवीस यांनी फार मोठी घोषणा केलेली आहे आणि वय वयस्कर व्यक्तींना ह्या ला लाभाचा भाग घेणं खूप महत्त्वाचे आहे आणि ही योजना सर्वांपर्यंत पोहोचणं ही खूप महत्त्वाची आहे. नाही तर सरकार काय करते, सरकार योजना आणते पण त्याचा लाभ घेण्यासाठी जनतेपर्यंत ही योजना माहिती पडत नाही. त्यामुळे काही लोक ह्या गोष्टीपासून वंचित राहतात. त्यामुळे आरोग्यविषयक योजना असो किंवा आर्थिक बाबतीत योजना असो किंवा कोणत्या लाभाबाबतीत योजना असो, तर परिपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील जनतेस जनतेच्या जनतेपर्यंत पोचली पाहिजे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचा लाभ जनतेने घेतला पाहिजे. Thank you.